तर बिबट्यानं आई वडिलांदेखत मुलाला ओढत नेलं. आई वडिलांसमोरच बिबट्याच्या हल्ल्यात मुलाचा मृत्यू झाला. या घटनेनंतर संतप्त ग्रामस्थांनी पुणे नाशिक महामार्ग 5 तासांहून अधिक काळ रोखून धरला होता. नेमकी ही घटना कशी घडली याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी राहुल कुलकर्णी यांनी.
ही वन विभागाची गाडी आहे जी ग्रामस्थांनी जाळली. अर्थात 13 वर्षाच्या चिमुरड्याचा बरं तो इतका हृदयद्रावक मृत्यू आहे की कुठल्याही ज्याला काळीज आहे त्या माणसाला ते ऐकूनच अंगावरती असा काटा येतो आणि म्हणून लोक चिडले. त्यांनी इथे आलेली वन विभागाची ही गाडी अशा पद्धतीनं सरळ पेटवून दिली. कारण किती तुम्ही म्हणजे मला आता ग्रामस्थाशी बोलल्यानंतर असं लक्षात येतं आहे की दीर्घकाळ लोक कळवत आहेत की हे बिबट्याचं वागणं किंवा वावर जो आहे त्याला कसं प्रतिबंधित करता येईल ते तुम्ही बघा. ते झालं नाही आणि त्याची परिणिती तुम्ही बघताय ते हे. आणि 13 वर्षाचा एक मुलगा गेल्यानंतर आणि त्या घराच्या जवळ आलो आहे मी, तिथेच आहे. पण तुम्ही किती वेळेला वन विभागाला कळवलं?
भरपूर वेळा.
नंबर
मग अशी समजली बातमी, 2 वर्षात 65 का 60 मग मृत्यू झालेली आहेत आपली.
60.
65, 55, 60.
आणि त्याचं मुख्य कारण मला असं दिसतं आहे की
ही लोक पळून गेल्यामुळे वाचली.
ती मेलीच असती काय?
जमाव हे पेटला होता, कारण ती 6 वर्षाची मुलगी.
हां. त्यानंतर एक आजीबाई.
आजी एक गेली. अंत झाला लोकांचा अंत, त्यामुळे घटना घडतात.
आणि इथं किती लोक होते ह्या गाडीमध्ये वन विभागाचे तेव्हा?
काय ते असतात, एक भोंगा बोलतोय एक ड्रायव्हर, भोंग्या सावधान राहा, यावर राहा, ते राहा.
त्याच्यापेक्षा पुढं काही नाही.
काय नाही, काय नाही.
तुम्हाला माहिती नाही जागा कुठं दुर्दैवाने जी घटना घडली?
हे काय इथंच आहे.
जाऊया आपण. तर आपण मला असं लक्षात आलं की लोकांचा राग एवढा का तीव्र झाला त्याचं मुख्य कारण असं आहे की एक तर तुम्हाला दिसत असेल की सगळा ऊस आहे, है ना, आणि त्यामुळं बिबट्याला लपण्यासाठीची जागा मुबलक आहे या ठिकाणी. पाणी आहे, पाण्यामुळे लोक ऊस करतात आणि ऊस केल्यानंतर त्याचं ते जंगलात त्याचा जो काही वावर असतो तो आता मर्यादित झालेला आहे. कारण ह्या सगळ्या डोंगररांगा ज्या आहेत त्या तशा सह्याद्रीच्या उपशाखा असाव्यात, त्या उपशाखाच असतील त्या का सह्याद्रीच आहे?
हो, उपशाखा. हां, नाही, उपशाखा आहे, नदीजवळ आहेत, नदीच्या.
उपशाखा आहेत सह्याद्रीच्या, सगळ्या नदीजवळ आहेत आणि अशी सधन शेती आहे. त्यामुळं मग आणि ते ज्या 13 वर्षाच्या मुलाचा दुर्दैवी मृत्यू झाला त्याचीही ते त्याचंच घर दिसतंय बाळाचं.
हो, तेच आहे.
आणि घटना एवढी हृदयद्रावक आहे. कशी घटना घडली तुम्हाला माहिती आहे?
हो, काहीतरी ते आलं होतं लघवीला वगैरे, लघवीला बसलं इथंच घरासमोर इथंच.
सांगा. लघवीला आले मग मग
हो, बिबट्याने डायरेक्ट, बिबट्या म्हणजे मान पकडतो डायरेक्ट, मान पकडून आहे ना तिकडे गवतामध्ये नेलं.
हो.
त्याचे वडील पण तिथे होते, पळत गेले सगळे, त्याची आई आणि वडील.
तोपर्यंत मान पकडली म्हणजे विषय संपतो.
काहीच करू शकत नाही.
नाही, मान पकडली विषय संपला ना. ते दात कशी असतात बिबट्याचे दात.
आणि नंतर तो इथे कुठल्या तरी आंब्याच्या खाली पण दिसला असं म्हणतात. पुन्हा आला होता दुपारी आज.
हां, आता तीन ते चार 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 त्यांना
कुठे, कुठल्या आंब्याखाली होता? आज ते घर, घरावरती दुःखाची मोठी छाया आहे. 13 वर्षाचा त्यांचा चिमुरडा बाळ गेला आहे. आणि मी समजू शकतो लोकांच्या भावना तीव्र आहेत. अर्थात मॅन ह्युमन हे जे कॉन्फ्लिक्ट आहे याच्यामध्ये त्याचा अधिवास जो काही आहे बिबट्याचा, त्या अधिवासामध्ये काही गोष्टी अशा आहेत की त्यामुळे तो इथे आला. आणि इथे आल्यानंतर मग आता ह्यांनीच मला सांगितलं की रोज किमान 10 तरी वेळेला बिबट्या पाहणारे लोक आहेत तुमच्याकडे.
आहेत ना.
तुम्ही किती वेळेला बघितलं
संध्याकाळी अंधार पडला ना, रोडने बिबटेच दिसतात.
फक्त?
दूध घालायला लोक जायला घाबरतात. 7 नंतर आहे ना वातावरण गावामध्ये हे असते. जो धीट माणूस आहे ना तोच फिरतो
अरे धीट जरी असला तर तो करणार काय शेवटी? बिबट्याने हल्ला केला की संपलाच विषय त्याचा. तर या ठिकाणी तो जो 13 वर्षाचा बालक आहे तो आपल्या आईबरोबर बसला होता इथे. आणि मग घटना अशी घडली की बिबट्यानं आईच्या डोळ्यासमोर, म्हणजे लोकांच्या भावना तीव्र का झाल्या तुमच्या लक्षात येईल ती गाडी पेटवून देण्यामागचं कारण. लोकांच्या भावना तीव्र झाल्या कारण आईच्या डोळ्यासमोर त्याने बिबट्याने झेप टाकली, त्याला पकडलं आणि तो इकडे असा त्याला घेऊन गेला या गवतामध्ये.
इथं या गवतामध्ये.
आणि हो हो आणि कुणाचं धाडस नाही झालं त्या बिबट्याला पकडण्याचं, कारण तो गुरकत होता, म्हणजे त्याच्या तोंडाला रक्त लागलंय आहे ना, तो आता नरभक्षक झालाय जवळपास.
हे गवत नाही इथंच. हां हां हो,
तर तिथे तो ओढत घेऊन गेला आणि वडिलांनी खूप
शर्तीने प्रयत्न केले.
शर्तीनं प्रयत्न केले त्याला वाचवण्याचे, पण तो बिबट्या एवढा आक्रमक होता. हे बघा, दिसतंय तुम्हाला हे, त्याच प्रसंगात त्याच्या वडिलाची धावपळ, आपल्या चिमुरड्याला वाचवण्याचा प्रयत्न नाही राहिला तो चिमुरडा. आणि मग आता लोक असं म्हणतात की मग आम्ही जगायचं तरी कसं? ते मला सांगत होते की आता शेतात जायला लोक घाबरायला लागले
घाबरतात ना. रात्रीचं पाणी भरायला, नवरा बायको रात्रीचं पाणी भरायला जातात शेतामध्ये.
रात्री.
पाणी रात्रीची लाईट असते ना, दिवसा बंद असते काय काही दिवशी.
हां,
तरी सरकारने बरं केलं, दिवसा लाईट चालू केलेली आता.
आत्ता केली आहे ते महिन्याभरामध्ये.
आत्ता हा महिना 2 महिने आले. इथं मग रात्रीचं पाणी होतं.
आणि लोकांना इतकी भीती आहे की कुठल्याही क्षणाला कुठूनही बिबट्या येईल आणि आपल्यावरती हल्ला करेल. तर लोकांनी रात्री पाणी त्याचं बंद केलं आणि आज पुन्हा तो बिबट्या दिसला असं म्हणतात. तो कुठे दिसला इथे सांगायलाही कोणी नाही.
आंब्याचं झाड माझ्या माहितीप्रमाणे ते असेल बरं का.
हे त्या आंब्याच्या झाडाखाली बसला होता,
नाही, हां, ते आंब्याचं झाड. हां, आणि घटना इथं घडलेली आहे काल.
इथे घटना घडली. ते घटनास्थळ आहे. आणि विचार करा की आपल्या 13 वर्षाच्या बाळाचा अशा पद्धतीनं काहीतरी मृत्यू होताना दिसतो, कारण शरीराचा अर्धा भाग त्या बिबट्याने तेवढ्या वेळात खाऊन पण टाकला. मग तो चारा केला दिसतो जनावरांसाठी.
हां, सर.
आणि तुम्ही खरोखर म्हणता म्हणजे कुत्र्यासारखी अवस्था बिबट्यांची.
कुत्र्यासारखे बिबटे फिरतात संध्याकाळी.
कॅमेरामन निकेतन माणेचं मी राहुल कुलकर्णी, NDTV Marathi, Pimparkhed गाव आहे,
Pimparkhed, तालुका शिरूर,
Pimparkhed, तालुका शिरूर, जिल्हा पुणे.
जिल्हा पुणे.